भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलीत. या उमेदवारांमध्ये माढ्याचे सध्याचे विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. पण या निवडणुकीसाठी भाजपचे नेते dhairyashil mohite patil हे देखील इच्छुक आहेत. त्यांनी आपण निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करत लोकसभा निवडणुकीसाठी शड्डूही ठोकले होते. पण भाजपकडून ranjitsinh naik nimbalkar यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं dhairyashil mohite patil नाराज झाले आहेत. त्यांनी आज अकलूज इथं त्यांच्या शिवरत्न बंगल्यावर बैठक बोलावली. मोहिते-पाटील यांना उमेदवारी न दिल्यास भाजपला परिणाम भोगावे लागतील असा इशारा dhairyashil mohite patil यांच्या समर्थकांनी दिलाय. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर dhairyashil mohite patil यांनी भाजपकडून माढा लोकसभेची उमेदवारी मागितली होती, पण ranjitsinh naik nimbalkar यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्यानं मोहिते-पाटील गट नाराज झालाय. मागील काही दिवसांपासून मोहिते-पाटील आणि नाईक निंबाळकर यांच्यात राजकीय वाद निर्माण झाल्याची चर्चा होती. त्यामुळे आज मोहिते-पाटील नक्की काय भूमिका घेतात आणि कार्यकर्त्यांना काय संदेश देतात हे पाहणं महत्त्वाचं मानलं जात होतं. बैठक सुरू होण्याआधी या बैठकीला फलटणचे माजी मंत्री रामराजे निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील, करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील, dhairyashil mohite patil उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली. त्यानुसार हे दिग्गज नेते देखील बैठकीला हजर राहिल्याची माहिती समोर आली. या बैठकीचा व्हिडिओ देखील समोर आला. मोहिते-पाटील कुटुंबातील dhairyashil mohite patil आणि जयसिंग उर्फ बाळदादा मोहिते-पाटील बैठक बैठकीला उपस्थित होते. ही बैठक पार पडल्यानंतर मोहिते-पाटील यांचे समर्थक आणि कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्यांनी निंबाळकरांना निवडून दिलं होतं. भाजपनं आता यावेळेस मोहिते पाटलांना तिकीट न देऊन खूप मोठी चूक केली आहे. याचा परिणाम तीन मतदारसंघांमध्ये दिसणार आहे. बारामती, सोलापूर आणि माढा या मतदारसंघांमध्ये त्याचा परिणाम भाजपला भोगावा लागेल अशी प्रतिक्रिया एका कार्यकर्त्यांनी दिली आहे. तर मोहिते पाटलांनी असं काय केलं होतं की त्यांना तिकीट दिलं नाही? आमच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आम्ही भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. येत्या निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील चार मतदारसंघांमध्ये खूप मोठा परिणाम भोगावा लागणार अशी प्रतिक्रिया मोहिते-पाटील यांच्या दुसऱ्या समर्थकानं दिलेली आहे. loksabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.